काते काते ते पाच सहा काटे दहा काटे असतात त्याच्या माईचा पगार बबनरावलोनी कर्ण केला त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणी मोदीजींनी सहा हजार रुपया बापाला माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या बायकोच्या नावावर लाडच्या बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळे मुळे तुझ्या हातातलं ते डबडब मोबाईलचं आमच्यामुळे आमचंच घेतो आमच्याच तो आम्हालाच बोलतो शेतकऱ्यांच्या अंगावरचे कपडे मोबाईल घड्याळ चप्पल बूट हे जे काय आहे ते फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींमुळे आहे तुमच्याकडे नाहीतर तुमच्या अंगावर काहीच नसतं अशा पद्धतीचं वक्तव्य करून बबनराव लोणीकरांनी स्वतःच्या विकृत आणि भिकारी प्रवृत्तीचं दर्शन या ठिकाणी घडवलेलं आहे बबनराव लोणीकर हा स्वतः भिकारी प्रवृत्तीचा माणूस आहे वास्तविक पाहता बबनराव तुमच्या अंगावरचे कपडे तुमच्या अंगातला बूट तुमच्या हातातला मोबाईल हा आमच्या शेतकऱ्यांमुळे लक्षात ठेवा तुम्ही जे सभागृहात गेले ते आमच्या शेतकऱ्यांमुळे गेलेले आहेत तुम्ही जे काय रोज अन्न खाता ना तुमची बायको तुमचे पोरं तुमचा परिवार जे काही जेवण करतो ना हे आमच्या शेतकऱ्याच्या घामातून आलेले लक्षात ठेवा तुम्ही काय उपकाराची भाषा करता आम्ही शेतकरी भिकारी नाही आम्ही देशाला पोचणारे लोकांवर लक्षात ठेवा शेतकऱ्यांचा अपमान करण्याचा कुठलाही नैतिक अधिकार तुम्हाला नाहीये परंतु सत्तेचा माज आणि पैशाची मस्ती बबनराव लोणीकरांना आलेली आहे आणि मुळातच सत्ताधाऱ्यांच्या विकृत मनोवृत्तीचं दर्शन बबनराव लोणीकरांच्या वक्तव्यातून दिसतं आहे शेतकऱ्यांची माफी बबनराव लोणीकरांनी मागितली पाहिजे आणि इथून पुढे जर का बबनराव तुम्ही अशा पद्धतीचं वक्तव्य करून शेतकऱ्यांचा अपमान कराल तर तुम्ही लोणीकर आहात पण मी तुपकर आहे लक्षात ठेवा महाराष्ट्रात इथून पुढे तुमचा कुठलाही कार्यक्रम गावगड्यातला शेतकरी होऊ देणार नाही मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना विनंती करतो की बबनराव लोणीकर जिथं दिसल तिथं बोटाळा राहणार आणि अशा पद्धतीचं वक्तव्य सत्तेतल्या कोणत्याही नेत्याची करण्याची हिंमत इथून पुढे होता कामा नये